सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी असलेल्या वारी हनुमान येथील वान धरणाने समृद्ध झालेला तालुका म्हणजे तेल्हारा. सुजलाम सुफलाम शेतकऱ्यांची ओळख असलेला तालुका म्हणजे तेल्हारा. याच तालुक्यात असणारं दहिगाव अवताळे हे सात हजार लोकसंख्येचं गाव आणि येथीलच एका सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेलं संघर्षमय राजकीय व्यक्तिमत्व म्हणजे किरण अवताळे. किरण अवताळे यांचं प्राथमिक व माध्यमिक शिक्षण गावातच झालं. पुढे मुंबईतून त्यांनी शिक्षणशास्त्र पदविका संपादन केली. दरम्यान नाशिकच्या मुक्त विद्यापीठातून कला शाखेची पदवी त्यांनी घेतली. बालपणापासूनच जिज्ञासू, विचार करणारा, चिकित्सा करणारा आणि विचारांच्या मुळाशी जाऊन त्यात गर्भार्थ शोधणारा हा तरुण इथल्या भागातील शेतकरी, कामगार व विद्यार्थी यांच्यासाठी आशेचा किरण ठरत आहे. वडील अकोल्यात बँक अधिकारी, त्यामुळे अकोला शहराशी त्यांचा संबंध आला. अकोल्यातीलच जुने शहरातील जय बाबळेश्वर मित्रमंडळाच्या सोबत काम करीत असताना त्यांच्या सामाजिक कार्याला एक दिशा मिळाली. सन दोन हजार अकरापासून ते सामाजिक व राजकीय क्षेत्रात अग्रेसर आहेत. सामान्यांसाठी चोवीस तास उपलब्ध राहणारा आपला माणूस म्हणून त्यांनी जनमानसात आपली वेगळी ओळख निर्माण केली. तसेच शासन दरबारी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर वेळोवेळी त्यांनी आक्रमक भूमिका देखील घेतली. वान धरणाचे पाणी पळवण्याचा घाट असो की नाफेडद्वारे होणाऱ्या धान खरेदीत शेतकऱ्यांची होणारी अडवणूक असो, दुष्काळ निधीत दुजाभाव झाल्याने प्रशासनाशी दोन हात करणे असो की शेतकऱ्यांना वीज बिल जादा दराने आल्याने त्याची होळी करणे असो, अशा अनेक आंदोलनांमुळे ते कायम चर्चेत राहिले. यासोबतच कोरोनासारख्या संकट काळात त्यांनी गोरगरीब रुग्णांची निस्वार्थपणाने सेवा केली. गरजूंना सढळ हाताने त्यांचे निरंतर मदत कार्य सुरू असते. यामध्ये गोरगरिबांना ब्लँकेट, चादर वाटप, पावसाळ्याच्या दिवसात गुराख्यांना रेनकोट, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील महिलांना साडीचोळी, त्यांच्या मुलांना शैक्षणिक साहित्याची मदत, दिव्यांगांना सायकल वाटप आणि पेरणीच्या वेळी बांधावर जाऊन शेतकऱ्यांना फराळ व मिठाईचे वाटप ते दरवर्षी करतात. त्यांची मुलगी शिवनेरी हिच्या जन्मानंतर शाळकरी मुलींना त्यांनी राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांचे जीवनचरित्र भेट देत मुलीच्या जन्माचे क्रांतिकारी स्वागत केले आणि आपल्या मुलीचा पहिला वाढदिवस साजरा न करता त्याला येणारा सर्व खर्च त्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला दिला. त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल पुढे भारतीय जनता पक्षाने घेतली.
त्यांच्या पत्नी सौ कल्याणी किरण अवताडे यांना तेल्हारा तालुक्यातील दहिगाव जिल्हा परिषद सर्कलची दोन हजार एकोणवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत उमेदवारी दिली. शिवाय किरण अवताडे यांना भारतीय जनता युवा मोर्चाच्या जिल्हा सरचिटणीसपदी नियुक्ती दिली. सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी व पक्षाच्या बांधणीसाठी एक जनसेवक म्हणून किरण अवताडे सदैव कार्यतत्पर आहेत. त्यांच्या राजकीय व सामाजिक कार्याचा हा झंझावात असाच सुरू राहो हीच सदिच्छा.